नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, आपल्याकडे आज 2018चं 5 बोल्टी अशोक लँड आलेलं आहे विकण्यासाठी. मित्रांनो, 2018चं मॉडेल आहे, 5 बोल्टीमधून आहे. गाडी दाखवतो आधी, सर्वात आधी गाडी पाहून घ्या. आतून वगैरे इंटेरियर पण एकदम छान आहे, मस्त आहे. कुशन वगैरे छान केलेली आहे गाडीची. एकदम मस्त डीजेची वाजणारी साऊंड सिस्टम गाडी मित्रांनो. गाडीमध्ये लाकडी बॉडीमधून गाडी आहे मित्रांनो, एकदम छान आहे. हौदा वगैरे पण एकदम मस्त आहे गाडीचा. तर मित्रांनो, हे 2018चा 5 बोल्टी अशोक लँड. गाडीचे पेपर क्लिअर आहे आणि गाडी पण एकदम क्लिअर आहे आणि माणसं पण एकदम क्लिअर आहे. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि मित्रांनो, ऑफर सांगतो 5.5 लाख रुपये, एक 5 लाखाच्या जवळपास होईल ही. नक्की आहे मित्रांनो. लोन करायचं ठरलं, लोन सुविधासुद्धा अवेलेबल आहे. एक साधारण 4-4.5 लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे. एकदम कमी व्याजदरामध्ये आपण लोन करून देतो. नक्की या. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारीपाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 87032424. या आणि एकदम व्यवस्थित किमतीला होऊन जाईल गाडी तुम्हाला. असं काही नाही बाबा, व्हिडिओ टाकतात, किमती सांगतात, खूप खूप जास्त किमती होतात. तुम्ही समोर या, गाडी समक्ष पहा, एकदम व्यवस्थित रेटला तुम्हाला जमून देतो. काय टेन्शन नाही घ्यायचं मित्रांनो. आणि स्टॉकची पण चिंता नाही घ्यायची मित्रांनो. हे पहा, 4-7 वगैरे पण आहे भरपूर आणि इकडं लागली पिकअप वगैरे पण आहे. आणि तुम्हाला असून लागली कोणत्या गाड्या तर ती सुद्धा आपण अवेलेबल करून देऊ. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.